शहादा शहरात एकाच रात्री मोठ्या पावसाची नोंद, सकल भागात पाणी साचले. शहादा न्यायालयात देखील पाणी साचले. शहादा शहरात काल रात्री सुमारे 2 तास जोरदार पाऊस कोसळल्याने शहर जलमय झाले आहे. विशेष म्हणजे शहादा शहरातून जाणाऱ्या पाटचारीचे पाणी यंदाही शहादा न्यायालयाच्या आवारात शिरल्याने संपूर्ण न्यायालय परिसराला तलावाचे स्वरूप आले आहे. सर्व न्यायालये व न्यायाधीशांच्या निवासस्थानामध्ये गुडघाभर पाणी शिरल्याने न्यायालयाचे कामकाज ठप्प झाले आहे. शहादा येथील डोंगरगाव रोडवर न्यायालय परिसर खूप मोठा असून या ठिकाणी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांचे 3, वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायाधीशांचे 2 तर एक अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय अशी 6 न्यायालये आहेत. ही सर्व न्यायालये एकाच परिसरात आहेत. यात 2 इमारती नव्याने बांधल्या गेल्या असून उर्वरित न्यायालये ब्रिटिशकालीन जुन्या इमारतीमध्ये आहेत. तसेच सर्व 6 न्यायाधीशांची निवासस्थानेही याच परिसरात आहेत. न्यायाधीशांची निवासस्थानाच्या 3 इमारतींमध्ये आहेत. हा संपूर्ण परिसर भक्कम भिंतींनी वेढलेला आहे. शहादा न्यायालयाच्या समोर डोंगरगाव तलावातून आलेली पाटचारी वाहते. मोठा पाऊस आला तर या पाटचारीचे पाणी दरवर्षी न्यायालयात शिरते आणि कामकाज ठप्प होते. यंदाही या पाटचारीचे पाणी मोठ्या प्रमाणात न्यायालय परिसरात शिरल्याने परिसराला तलावाचं स्वरूप आलं आहे. या परिसरात सुमारे गुडघाभर पाणी साचलं आहे. न्यायालयाची जुनी इमारत खोलगट भागात असल्याने या न्यायालयाचे कामकाज चालत असलेल्या सर्व इमारतींमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. पाटचारीशिवाय पाण्याचा निचरा नसल्यामुळे पाणी न्यायालयाच्या आवारात साचून आहे. पाण्याचा योग्य निचरा नसल्याने 3 ते 4 दिवस हे पाणी इमारत व आवारात साचून राहते. परिणामी तोपर्यंत न्यायालयीन कामकाज ठप्प राहते अथवा तशाच परिस्थितीत कामकाज चालवणे भाग पडते. कसे तरी पाण्याचा निचरा केला तरीही न्यायालय परिसर व सर्व इमारतीमध्ये कित्येक दिवस मोठ्या प्रमाणात चिखल व घाण कचरा साचलेला राहत असल्याने आरोग्यही धोक्यात येते. सुदैवाने आज न्यायालयाला मोहरमची सुट्टी असल्याने न्यायालयाचे सुनावणीचे काम बंद होते. मात्र दैनंदिन कामकाज ठप्प झाले आहे. न्यायाधीशांच्या 2 मजली इमारतींच्या तळमजल्यात गुडघाभर तर सिंगल मजली जुन्या इमारतीमध्ये पाणी शिरल्याने न्यायाधीशांच्या कुटुंबियांना समस्यांचा सामना करावा लागत आहे. पाटचारीचे पाणी न्यायालयाच्या आवारात शिरून गुडघाभर पाणी साचण्याची ही समस्या काही नवीन नसून दरवर्षी मोठा पाऊस झाल्यानंतर न्यायालयाच्या आवारात पाणी शिरून कामकाज ठप्प होत राहत आलेले आहे. यासाठी बार असोसिएशनच्या माध्यमाने जनहितायाची कामं दाखल करण्यात आलेली आहेत. मात्र पाटचारीतील सिमेंटचे पाईप काढल्याशिवाय या समस्येवर ठोस उपाययोजना अद्यापही करण्यात आलेली नाही. दरवर्षी ही समस्या उद्भवतच असते. या समस्येकडे आतापर्यंत कधीच गांभीर्याने पाहिले गेलेले नाही.
न्यायालय परिसरातील सर्व जुन्या इमारती पाडून तेथे न्यायालयाच्या नवीन इमारती बांधण्याचे काम मंजूर झालेले आहे. मात्र विविध कारणांनी हे काम अद्याप रखडलेलेच आहे. जोपर्यंत नवीन इमारती बांधल्या जात नाही तोपर्यंत तरी न्यायालयाच्या परिसरात पाणी शिरणार नाही यासाठी उपाययोजना करणे गरजेचे आहे. परंतु नवीन इमारत बांधल्या गेल्या तरीही या पाटचारीचे पाणी नव्या इमारतींमध्येही शिरण्याची दाट शक्यता आहेच. परिणामी सदर पाटचारींचा निचरा कायमस्वरूपी बदलणे किंवा सर्व पाटचारी बंद करणे अत्यंत गरजेचे आहे. Bureau report, Navapur Express News, Shahada.